नऊ महिन्याच्या मुलाला दत्तक घेतलं, त्याला लहानाचं मोठं केलं, तो बारा वर्षाचा झाला. मात्र अचानक खेळता खेळता गळफास लागला आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना जळगावमध्ये घडली आहे. बारा वर्षाच्या मुलाला दुर्दैवी गळफास लागून मृत्यू झाल्याने परिसरामध्ये खळबळ उडाली. घरामध्ये लावलेल्या दोरखंडाशी खेळताना अचानक गळफास लागल्याने जागीच त्याचा मृत्यू झाला. ही घटना जळगाव शहरातील विद्यानगरमध्ये घडली. हार्दिक प्रदीपराव अहिरे असं मृत झालेल्या मुलाचं नाव आहे. त्याच्या मृत्यूमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. मिळालेली माहिती अशी की जळगाव शहरातील विद्यानगर येथील घरात लावलेल्या दोरखंडाशी खेळत असताना गळफास लागून हार्दिकचा दुर्दैवी मृत्यू झाला. हार्दिक शाळेतून घरी आल्यानंतर शेजारच्या घरी खेळण्यासाठी गेला होता. त्या ठिकाणी बांधलेल्या दोरीशी तो खेळत होता. पण त्याची आई त्याच्या लहान भावाला शाळेमध्ये ट्युशनसाठी घालवण्यासाठी गेली होती. ट्युशनवर आल्यानंतर मुलाची ही दुःखद बातमी ऐकून तिने एकच टाहो फोडला. घरात कोणी नसल्यामुळे हार्दिक शेजारच्या घरी खेळण्यासाठी गेला होता. त्या ठिकाणी बांधलेल्या दोरखंडाशी तो खेळत होता. कोणाचंच त्याच्याकडे लक्ष नव्हतं. मात्र खेळताना त्याच्या गळ्याला फास लागला आणि ज्या घरामध्ये तो खेळत होता त्या घरातील महिलेच्या लक्षात येताच तिने आरडाओरडा केला. सर्वांनी घटनास्थळी धाव घेतली, मात्र हार्दिक बेशुद्ध पडलेल्याचा दिसला. त्यानंतर हार्दिकला तात्काळ जवळच्याच रुग्णालयात नेले, पण तोपर्यंत खूपच उशीर झाला होता. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. दोन हजार पंधरामध्ये हार्दिकला अहिरे कुटुंबांनी दत्तक घेतला होता. हार्दिक हा नऊ महिन्याचा असताना त्याला पुण्याच्या एका संस्थेमधून दत्तक घेतला. लहानाचं मोठं प्रेमाने केलं. आई वडीलच त्याचे दत्तक घेतलेले आई बाप झाले. मात्र अचानक त्याच्या जाण्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. बारा वर्षापर्यंत स्वतःच्या मुलासारखं वाढवलं, मात्र अचानक ह्या मृत्यूने परिसरामध्ये अगदी शोककळाच पसरले आहे. कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. बारा वर्षाच्या मुलाचा अचानक जाण्याने परिसरामध्ये वेगळंच वातावरण आहे.